एक्झिट पोल आज 5 नंतर येणार. तुमच्या मनातला एक्झिट पोल नेमका काय आहे देशाचा, महाराष्ट्र?
म्हणजे महाराष्ट्रात तर आम्ही 40च्या पुढे जाऊ महाविकास आघाडी म्हणून, आणि देशातल्या इंडिया आघाडीच्या निवडणुकीमध्ये आम्ही जवळपास 300च्या वर जाऊ अशा पद्धतीचं आज पूर्ण देशामध्ये चित्र आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक विशेषता आपण पाहिली की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि मोदींचा करिश्मा जो देशामध्ये होता 14 आणि 19चा, तो करिश्मा आता उतरलेला आपण पाहिला. लोकांना पैसे देऊन आणावं लागत होतं त्यांच्या सभेमध्ये, असं संपूर्ण देशामध्ये हे चित्र होतं. आणि त्याच्यामुळे राहुल गांधीजींनी जी काही भूमिका देशाच्या जनतेसमोर मांडली, कन्याकुमारी ते काश्मीर त्यांनी जी पदयात्रा केली, मणिपूर ते मुंबई यात्रा केली, आणि त्या यात्रेच्या दरम्यान जनतेचा आवाज काँग्रेसच्या गॅरंटीच्या रूपाने लोकांसमोर आम्ही मांडला आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीला पूर्ण देशामध्ये लोकांनी समर्थन केलेलं आहे आणि ते निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो, सूरज चव्हाण जे आहे अजितदादा गटाचे प्रवक्ते, त्यांनी म्हटलं की जयंत पाटील सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना येऊन भेटले आणि ते 4 जून नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. त्यासोबतच पवार गटाचे अनेक आमदार आमच्याकडे येतील.
मूळ प्रश्न असा आहे की या निवडणुकीनंतर 4 जूनच्या नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही राहील हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जे लोक काँग्रेस विचाराचे आहेत, जे कोणी, ते सगळेच देशभरातले नेते पुन्हा काँग्रेसकडे यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या राज्यातले घडामोडी आहेत त्याही राहतील आणि देशातही याच्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार.
म्हणजे एक मिनिट, म्हणजे तुम्ही जयंत पाटील आले तर घ्यायला तयार आहे का?
मी तुम्हाला सांगितलं की देशामध्येच आता एक परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे आणि जेव्हा हायकमांड याच्यावर जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं सगळेजण आम्ही समर्थन करू.